शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट, जिल्हा अकोला येथे काल जास्तीत जास्त भाव होता आठ हजार पाचशे पाच, कमीत कमी भाव होता सात हजार नऊशे पन्नास. तर काल अकोट येथे आवक होती अकराशे पंचेचाळीस क्विंटल. पुढची बाजार समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत. मानवतची आपल्याकडे एक पावती आहे, त्यामध्ये आठ हजार दोनशे नव्वद रुपये नंबर एक क्वालिटी कापसाचा भाव. पुढील बाजार समिती आहे सिंधी सेलू. जास्तीत जास्त दर होता आठ हजार तीनशे पन्नास, कमीत कमी दर होता आठ हजार शंभर, तर सरासरी दर होता आठ हजार दोनशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे देऊळगाव राजा. जास्तीत जास्त दर होता आठ हजार एकशे पन्नास, कमीत कमी दर होता सात हजार नऊशे, तर सरासरी दर होता आठ हजार पन्नास. पुढील बाजार समिती आहे उमरेड. जास्तीत जास्त दर होता आठ हजार दोनशे साठ, कमीत कमी दर होता आठ हजार, तर सरासरी दर होता आठ हजार एकशे तीस. पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट. आवक होती दोन हजार क्विंटल. जास्तीत जास्त दर होता आठ हजार तीनशे पंचावन्न, कमीत कमी दर होता सात हजार सातशे, तर सरासरी दर होता आठ हजार. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.